सुकुर स्वामिनी, सुकुर रेसिडेन्सी, घोडबंदर रोड.
हॅलो ताई, दोन शब्द तुमच्यासाठी. दरवर्षीप्रमाणे यंदाही मंगळागौरचा आनंद लुटता आला, त्याचं एकमेव कारण म्हणजे तुमचं असणं. आम्ही सगळ्या सख्या वर्षभर या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो, कारण प्रत्येक वेळी तुमचं नवं आव्हान, नवं कल नवी कल्पना आणि नव्या उंचीवर नेणारी तीच ऊर्जा अनुभवायला मिळते. मला नेहमी प्रश्न पडतो, तुमच्या डोक्यात इतक्या अफलातून कल्पना येतात कुठून? पण यावर्षी रणरागिणी ही थीम तर थेट आमच्या मनातच घर करून गेली. ज्या राण्या इतिहासात हरवल्या त्यांचा संघर्ष तुमच्यामुळे आम्हाला नव्याने कळला, समजला आणि जाणवला. आम्ही आहोत आत्ताच्या रणरागिणी हे फक्त वाक्य नाही, हे आमचं आत्मभान बनलंय. आमच्यातली खरी शक्ती, जिद्द, आत्मसन्मान तुमच्यामुळे पुन्हा जागा झाला. मी नेहमी म्हणते ना, तुमचा जन्म राखीतून झाला आहे, फिनिक्स पक्षासारखा जो उंच भरारी घेतो. पण ताई, तुम्ही एकटी उंच भरारी नाही घेत, त्याबरोबर आम्हाला तुमच्याबरोबरही उंच भरारी घ्यायला शिकवता. ताई, तुमच्यासारखी रणरागिणी आमच्यासोबत आहे, हेच आमचं भाग्य आहे. Thank you.
खूप खूप धन्यवाद. आणि आता सुकुर स्वामिनी आपल्या समोर त्यांचा परफॉर्मन्स सादर करतील. All set. चला तर एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. ऐतिहासिक राण्यांचा संघर्ष घेऊन येणार आहेत सुकुर स्वामिनी.
माझ्या मायभूमीने अनेक वीर झळकावले, पण त्या वीरांच्या सावलीत उभ्या राहिल्या त्या वीरांगणा राणी लक्ष्मीबाई, झाशीची सिंहीण अहिल्याबाई होळकर, न्यायप्रिय आणि दृष्ट्या सावित्रीबाई फुले, शिक्षणाच्या दीपेची ज्योत आणि कितीतरी अशा नाव न माहीत असलेल्या स्त्रिया ज्यांनी संसार आणि संघर्ष याच्यात सुंदर समतोल साधला. या वीरांगणा फक्त तलवार चालवणाऱ्या नव्हत्या, तर त्या संस्कृती जपणाऱ्याही होत्या. घराचे गारूड त्यांच्यामुळेच हे टिकले होते. आणि म्हणूनच मंगळागौरी हा फक्त एक उत्सव नाही, तर त्याग, प्रेम, कर्तृत्व, संस्कार आणि सौंदर्य यांचा संगम आहे.
जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासीन मी तुला पूजिते. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, सुवासीन मी तुला पूजिते. जय देवी मंगळा गौरी.
गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर, गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरी साया करूया जागर, चला ग मंगळा गौरी साया करूया जागर. बायानो या ग बायानो शेजारनी नो या गया, बायानो या ग बायानो शेजारनी नो या गया. फुलून आलंय अंगण बाई झिम्यान ठरलंय रिंगण, फुलून आलंय अंगण बाई झिम्यान ठरलंय रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी, चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी. कशान मन हे झालं ग बाई कावर बावर, कशान मन हे झालं ग बाई कावर बावर. चला ग मंगळा गौरी साया करूया जागर, चला ग मंगळा गौरी साया करूया जागर.
आज आपण या पराक्रमी स्त्रियांना वंदन करून आणि मंगळागौरीच्या रूपाने त्या शक्तीला आपल्या आयुष्यात समावून घेऊया.
फुंक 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 फुंकू घागरी फुंकू, फुंक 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 फुंकू घागरी फुंकू, फुंक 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 फुंकू घागरी फुंकू, फुंक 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 फुंकू घागरी फुंकू. मिळून साऱ्या जणी, ओ हो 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 हो, मिळून साऱ्या जणी, ओ हो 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 हो, मिळून साऱ्या जणी नाच खेळूया श्रावण सणी. लेऊन साज रूढींचा टाकू पाऊल नव्या अंगणी, ओ हो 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 हो, मिळून साऱ्या जणी नाच खेळूया श्रावण सणी. मिळून साऱ्या जणी नाच खेळूया श्रावण सणी. झिंपोरी झिंपोरी झिमायचा, रात जागवत घुमायचा. झिंपोरी झिंपोरी झिमायचा, रात जागवत घुमायचा.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा संघर्ष सुद्धा काटेरी मुकुटासारखाच होता. पती खंडेराव होळकर आणि मुलगा मालेराव होळकर यांच्या निधनानंतर त्यांनी इंदोर संस्थानाचा पुरुषी वर्चस्व असलेला कारभार स्वतःच्या खांद्यावर निर्विवादपणे सांभाळला. श्रावण मासात पूजल्या जाणाऱ्या काशी विश्वनाथ, सोमनाथ, घृणेश्वर, महाकालेश्वर अशा अनेक मंदिराची पुनर्रचना पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनीच तर केली.
चुनौतियाँ थी।
में खड़ी उखाड़ कर जो आगे बढ़ी. मर्दों के राज में धरती अधिराज है. गूंजती आवाज एक मर्दानी ये कमाल है. दुखियों की आशा है जो, न्याय की परिभाषा है जो, शिव जी आधार है, गुरुवर मल्हार है, ऐसी सरकार जो अहिल्या है, कहते अवतार है, करते जयकार है, जिसकी सौ पार वो अहिल्या है. मूर्ति धर्म की अहिल्या है, कीर्ति धर्म की अहिल्या है. सज्जनों की बालिका अहिल्या है, दुर्जनों की कालिका अहिल्या है, शिव की आराधिका अहिल्या है, अनुपम जो शासिका अहिल्या है.
स्त्रियांच्या जडणघडणीत मोलाचा वाटा उचलणारी आणखीन एक वीरांगना म्हणजे सावित्रीबाई फुले. अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यात मुलींसाठी प्रथम शाळा त्यांनीच तर सुरू केली. प्रसंगी कर्मठ मनुवादी समाजाचा विरोधही पत्करला. उच्चवर्णीयांचे कडवट बोलही ऐकले आणि अंगावर फेकलेले शेणही सहन केले, परंतु स्त्री शिक्षणाचा कणा मोडू दिला नाही, कारण स्त्री शिक्षणाचा आरंभ त्यांनी अगदी दणक्यात केला.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड.
आत्ताच्या या मंगळागौर खेळणाऱ्या स्त्रियांचाही संघर्ष साधा सोपा नव्हता. जसे झाशीच्या राणीने मृत्यूसमोर असूनही इंग्रजांची गुलामगिरी झुगारून प्रत्यक्ष रणभूमीत उतरून परकीयांशी प्रतिकार केला.
मैं लक्ष्मीबाई, महाराज गंगाधर राव की पत्नी, नवलकर वंश की वधू, प्रतिज्ञा करती हूँ, जब तक मेरे शरीर में रक्त है, जब तक मेरे हृदय में धड़कन है, जब तक मेरे श्वास में प्राण है, मैं पूर्ण निष्ठा से झांसी की सेवा करूंगी. नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि का मस्तक.
खरंच जर या सर्व वीरांगणांची गाथा मंगळागौरीच्या सणातून सर्वांपर्यंत पोहोचत असेल तर मंगळागौर हा फक्त सण नसून एक मोठा उत्सव आहे. चला मैत्रिणींनो, उठा. आपल्या सगळ्यांमध्ये एक वीरांगना आहे हे विसरू नका. सक्षम व्हा, नवीन आव्हान पेलण्यासाठी सज्ज व्हा.
रान मोकाट वार सुसाट, मन पाखरू आस डोळ्यात, लागे चाहूल उचलू पाऊल, तू पण मी पण साऱ्या आपण, रुजून येऊ ग होऊन बिजवाई, नव्या जन्माची नवीन नवलाई.
तू ये ग ये ये बाई. सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस. सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस. घे तुझा तुला अवकाश, घे मुक्त मोकळा श्वास.
सांग तूच तुझी कहाणी, तूच ओवी तू बहिणाई, या विशाल गगनावरती तू निळ्या नभाची शाई, तू निळ्या नभाची शाई. तू ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
ये ये अंगणात जराशी बांधवारा तू पदराशी, ये ये अंगणात जराशी बांधवारा तू पदराशी, घे स्वप्न नवे उराशी, बिर बिर गगनात जराशी.
तू ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. तू ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई. ये ग ये ये बाई, गाऊ आकाशाची अ आई.
गाऊ आकाशाची अ आई.
आज मी बोलणार आहे माझ्या सगळ्या रणरागिणींसाठी. आपण जरी लहान असलो तरी आपलं मन मोठं आहे. आपण खेळतो, शिकतो, स्वप्न पाहतो आणि गरज पडली तर लढायलाही तयार असतो. माझ्या आईसारख्या जी घर सांभाळते आणि ऑफिसमध्येही काम करते, त्या हो हो त्या ताईसारख्या जी अभ्यासात हुशार आहे आणि मैत्रिणीसाठी नेहमी पुढे असते. आणि माझ्यासारख्या जी अजून शिकते पण मनात मोठं स्वप्न घेऊन चालते. आपण सगळ्याजणी वेगळ्या आहोत, पण एक गोष्ट सारखी आहे, आपल्या अंगात आहे रणरागिणींचं रक्त.
ती झाशीला लढवून गेली पण घाबरली नाही. ती राज्य चालवत जग जिंकली पण माणुसकी सोडली नाही. ती अडथळ्यातही चालत राहिली पण शिक्षण थांबवले नाही. त्या तिघी होत्या म्हणूनच आज मी आहे ही भावनाच मिटली नाही. धन्यवाद.